नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
त्यांनी केलेलं आहे, कारण त्यांनी जरी पक्ष विरोधात कारवाई केली असेल किंवा पक्ष विरोधात गेले असतील तरी कुणाच्या ना कुणाचे आदेश होते किंवा ते त्यांच्या मनात केले होते. फक्त महिला नगरसेविकाच निवडून आलेले होते, त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई केली हे पण जरा आम्हाला कळून देणार. कारण जेव्हा सलीम राजा आले होते तेव्हा सुभाष खोत यांनी सांगितलेलं होतं की जे लोक फक्त पक्षामध्ये तिकीट मागण्यासाठी येतात आणि आपल्या पायऱ्या झिजवतात, परत आणखी तुम्ही त्यांच्या ह्यांच्या करता, म्हणजे आता त्यांनी वरच्या लेवलमध्ये सेटिंग करायचं सुरू त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावरती कारवाई
आपण आरोप करायचा नाही.
बोंबलाचं म्हणजे काय?
पहिला आहे तो पहिल्यांच्या पद्धतीने बोलत आहे. कुठली कारवाई अध्यक्ष आहे, तुम्ही पहिला स्पष्टीकरण द्यायचं. इतरच त्याशिवाय कोण बोलायचं नाही.
आणि सर्वांनी एकत्रितपणे काम करून काँग्रेस पक्षाला आपल्या जास्तीत जास्त सीटा कशा येतील व परत एकदा कदम साहेबांच्या नंतर.
स्टँडवे आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. आणि एक बहुचर्चित गेल्या अनेक वर्षांपासून ज्याकडे सांगलीचे महापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष, गटनेते, सर्व नगरसेवक अत्यंत जिद्दीने या गोष्टीकडे मन लावून काम करत होते, ते म्हणजे सांगली शहराच्या सत्तर एम एल टीचा जो काही एक पाणी ह्याचा उद्घाटन सोहळा करायचा आहे, तो दोन तारखेला आपण या ज्येष्ठ नेतेगणांच्या उपस्थितीने साक्षीने आपण तो सत्तर एम एल टीचा कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहोत. आणि तीन तारखेला काँग्रेस पक्षाचं शिबिर होणार आहे. त्या शिबिरामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. जो उपस्थित राहील त्यालाच उमेदवारीच्या बाबतीत विचार करण्यात येईल. जे सांगितलं स्पष्ट आहे, स्पष्ट असलेलं बरं आहे. आणि त्याहून पुढे जायचं असेल, जो जास्त गर्दी आलाय त्याचा अधिक विचार करण्यात येईल शिबिराकरता. विनोदाचा जरी भाग असला तरी मुद्दा असा आहे की काँग्रेस पक्षाचे शिबिर आहे, महाराष्ट्रातले अनेक ज्येष्ठ नेतेगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशोक चव्हाण साहेब दिवसभर उपस्थित राहणार आहेत. सांगली जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे आजी माजी आमदार, आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य आणि महापालिकेचे सुद्धा सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आपण सर्वांनी राहायचंय. आणि म्हणून ते तीन तारखेची आपण कृपया नोंद घ्यावी, गांभीर्य भेट द्या. आणि पुन्हा एकदा मला कल्पना आहे की थोडं वेगवेगळ्या अफवा उठत असतात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, आणि मगाशी अनेक जणांनी गोष्टी त्याच्यावर थोडंसं उल्लेख कळत नकळतपणे केला.